नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना आला की घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात. आज आपण आषाढ विशेष गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत अशा कापण्या बनवणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ किसूनच घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी मोजून घेणार आहोत त्याच वाटीने सर्व मापे घ्यायचे आहेत, म्हणजे अंदाज चुकणार नाही. गुळामध्ये गरम पाणी घालत आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे. गुळाला छान असं पाण्यामध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ आपोआप वितळून जाते, पटकन वितळते गरम पाणी घेतल्यामुळे. गूळ वितळते तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. ज्या वाटीने गूळ आणि पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, चण्याचं पीठ. अगदी थोडंसं मीठ घालून घेऊया. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्याने पदार्थाला खूप छान अशी चव येते. एक टीस्पून विलायची आणि जायफळची पूड घालून घ्यायची आहे. एक टीस्पून सुंठ पावडर घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊया. मिश्रण छान एकजीव मिक्स झालेलं आहे. आता मिश्रणामध्ये घट्टसर असं तूप घालून घेणार आहोत. दोन टीस्पूनवरून अर्धा टीस्पून तूप घेत आहे. इथे तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपाच्या कापण्या खायला खूप सुंदर अशा चवीच्या लागतात. हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊया. मला तुपाचं प्रमाण कमी वाटत आहे, मूठ वळली तर अशी मूठ वळत नाही आहे. परत मी एक टीस्पून तूप घालणार आहे आणि मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. तुपाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. अशी मूठ वळली की घट्टसर अशी मूठ वळते. गूळ पण पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेला आहे. आता मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. पीठ भिजवताना पाण्याचा अंदाज घेऊनच थोडं थोडं पाणी टाकून पाण्याचा अंदाज घेऊनच पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही. मला पीठ भिजवण्यासाठी पूर्ण पाणी लागलं, अगदी योग्य प्रमाण होतं पाण्याचं. अशा पद्धतीने आपण पूर्ण पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकते. ह्या पद्धतीने आपण पूर्ण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं वरून तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं की लगेचच आपल्याला पिठाचा गोळा घेऊन पोरपाटावरती लाटून घ्यायचं आहे.
मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याला पोरपाटावरती लाटून घ्यायचं आहे. पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पोळी थोडीशी लाटून झाली की त्याच्यावरती खसखस लावून घ्यायचं. वरून थोडीशी अशी खसखस लावून घ्यायचं आणि खसखस लावून झाल्यानंतर थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं आणि वरून बेलण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे पूर्ण खसखस पोळीला चिटकून जाणार. तसंच दुसऱ्या बाजूने पण करायचं. पोळीच्या दुसऱ्या बाजूने पण खसखस लावून घ्यायची. खसखस थोडंसं असं लावून घ्यायचं, हाताने पसरवून घ्यायचं आणि थोडंसं असं लाटून घ्यायचं, म्हणजे म्हणजे दुसऱ्या बाजूने पण खसखस खूप चांगल्या पद्धतीने पोळीला चिटकणार. पोळी लाटताना मीडियम आकारामध्ये लाटायची. नेहमीच्या पोळीपेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं. आणि मी इथे पिझ्झा कटरने कापण्या कापून घेणार आहे. तुम्ही सुरीने पण कापू शकता. इथे मी कापण्या डायमंड आकारामध्ये कापून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता. कापण्या ह्या डायमंड आकारामध्ये कापल्या की दिसायला खूप छान दिसतात. मी कापण्याचा आकार थोडासा मोठाच ठेवणार आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात त्या. सहज कापण्या पोरपाटावरून निघत आहे, अजिबात चिकटलेलं नाही आहे. अशाच पद्धतीने आता बाकीच्या कापण्या कापून घेतल्या आहेत. गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की नाही, तेलामध्ये थोडासा कणकीचा गोळा टाकून बघूया. कणकीचा गोळा सहज वर येत आहे, म्हणजे तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता कढईमध्ये मावेल एवढ्या कापण्या टाकून तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. गॅसची फ्लेम जर मोठी असली तर वरून कापण्या पटकन लाल होणार आणि आतून कच्च्याच राहणार, म्हणून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आणि कापण्या अशा तेलावरती आल्या की झाऱ्याने हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट असंच अलटापलट करायचं हलक्या हाताने. कापण्या तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं असते. जर गॅसची फ्लेम जर मोठी असली तर कापण्या जळून जाण्याची शक्यता असते आणि जर एकदम कमी गॅसवरती तळलं तर कापण्या तेलकट होण्याची शक्यता असते. म्हणून गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची कापण्या तळताना. जर तुम्हाला वाटलं तेल जास्त गरम झालेलं आहे तर गॅस थोड्या वेळासाठी बंद करून ठेवा. कापण्याचा कलर तांबूस रंगावरती आल्यावर पटकन प्लेटमध्ये काढून घ्यायचं. गूळ घातल्यामुळे कापण्याचा कलर पटकन काळपट होतो, म्हणून पटकन प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने आता आपल्याला बाकीच्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत.
आपण बनवलेल्या कापण्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. कडक किंवा वातड झालेल्या नाही. आपलं गुळाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि कणकीचं प्रमाण योग्य असल्यामुळे आणि तुपाचं मोहन अगदी योग्य प्रमाणात घातल्यामुळे कापण्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. ह्या कापण्या सात ते आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.